आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी संदेश चव्हाण. आपण पाहतात maharashtranewsmarathi. दिल्ली येथे संपन्न झालेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस आत्ताच महाराष्ट्र सदन येथे संपन्न झाला. कोरेगाव तालुक्यातील एक नामांकित असणारे एक आदर्श सरपंच, लोकनियुक्त सरपंच म्हणून अशी ओळख असणारे आपल्या अ, सर्वांचे लाडके एक अ, सरपंच म्हणून अ, त्यांना आत्ता हा पुरस्कार देण्यात आला आहे. चला तर जाणून घेऊ त्यांची थोडक्यात प्रतिक्रिया. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतभूषण हा पुरस्कार मिळाला, ह्याचा आनंद, ह्याचा एक पोचपावती म्हणून एक क कोणाला एक समर्पण करतात?
हे जो माझा आता जो पुरस्कार मिळाला हा प्रथम मी गावामध्ये सरपंच आहे. गावाने मला सरपंच म्हणून गेले वीस वर्ष मला सरपंच या पदावर सांभाळलं. त्या सरपंच पदाचा खरे मानकरी हे माझे गावकरी आहेत की जे गावकरी मला जे ज्यांनी मतदान करून किंवा माझ्यावर प्रेम करणारे मतदार असतील किंवा मतदान ज्यांना अधिकार नसेल, हे सर्व जनता, ह्या जनता ही सर्व जनता जी आमचे दरेगावचे सर्व ग्रामस्थ ह्याचे पूर्ण त्या प- पुरस्काराचे मानकरी आहेत.
गावामध्ये कोणकोणते विकास कामे तुमच्या माध्यमातून करण्यात आले आहेत?
माझ्या माध्यमातून तर सांगायचं तर गावामध्ये ज्या सर्व सुविधा असतात त्या मूलभूत सुविधांमध्ये जसं आपण म्हणतो अन्न वस्त्र निवारा, त्याप्रमाणे आपल्या गावामध्ये लाईट असेल, पाण्याची सोय असेल पिण्याच्या, त्यानंतर गावातील चांगले काँक्रिटीकरणचे रस्ते असतील, गटर बंदिस्त गटर असतील, शाळा, अंगणवाडी, त्यानंतर व्यायामशाळा, सुसज्ज असं मोठं लहान मुलांना खेळण्यासाठी मैदा मैदान आणि गा गावामध्ये विशेष सांगायचं तर शेतामध्ये जाण्यासाठी पोच शेतपोच पूर्ण शेत शेतपोच रस्ते की ज्यामध्ये कुठलीही फोर व्हीलर गाडी जाऊ शकते. तसेच गावामध्ये वेगवेगळे ग्रामपंचायतची एकदम अशी सुसज्ज अशी इमारत आणि गावातील वेगवेगळ्या कार्यक्रमांसाठी समाजमध्ये ज्या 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 कार्यालयामध्ये शे पाचशे लोकांचा बसू शकतात आणि कार्यक्रम होऊ शकतात असं सर्व सुविधा मी या गावामध्ये केलेल्या आहेत.
महिला बचत गट, महिला सक्षमीकरणासाठी व तसेच गावामध्ये असणारे शेतकऱ्यांसाठी कोणकोणते उपक्रम राबवण्यात आलेले आहेत?
गावातील असणारे जे शासनाच्या सर्व सर्व स्कीम आहेत की ज्यामध्ये सर्व शेतकऱ्यांचे अगदी पेरणी यंत्रापासून असेल, कोळप्यापासून असेल, ताडपत्रे असू दे, हे ज्या सर्व जे शासनाच्या ज्या स्कीमा येतात किंवा गावामध्ये एखाद्या म कुटुंबाने समजा एखाद्या शेतीमध्ये काय आपत्ती झाली आणि आपत्तीमध्ये त्यावेळी शे शेतीसाठी काय निधी आणण्याचा ब जो गव्हर्नमेंटचा हे असतो आहे निधी असतो आहे त्या आणण्याचे प्रयत्न, तसेच महिलांसाठी जे बचत गट निर्माण करून बचत गटामार्फत गावामध्ये छोटी मोठी कामं महिलांच्या हाताला दिलेली आहेत.
गावामध्ये काम करत असताना कोणकोणत्या अडचणींना सामोरं जावे लागते?
गावात काम करायचं असेल, गावात काम करताना जो माणूस गावामध्ये काम करतो सर्वच माणसं त्या माणसाला चांगले म्हणतील असं आपण डोक्यात धरून चालायचं नाही. कारण की गावामध्ये ज्यावेळी काम करत असतो, गावामध्ये काम करताना आपण सर्वांना एकत्र घेऊन चाललं पाहिजे. माझे एक एक सरपंच पद म्हणून वीस वर्ष मी ज्या पदावर काम करतो आहे तर त्या पदा पदावर मी काम करत असताना ज्यावेळी माझ्या गावचे पाच वर्ष पंचवार्षिक इलेक्शन होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी ज्यावेळी इलेक्शन संपेल त्यावेळी गावातील हर एक मतदार जो माझा विरोधक असेल किंवा माझा माझा स्वतःचा मतदार जो माझा वोटर असेल, हे माझी सर्वांना मी एक प्रमाणे सर्वांना एक समान त्यांच्यावर वागत असतो. त्यामुळे मला गावामध्ये काम करण्यात कुठलीही अडचण येत नाही.
आत्तापर्यंत तुम्ही वीस वर्ष सरपंच म्हणून काम करत आहे, गावच्या का पाहता, कुठलाही राजकीय वारसा आहे का तुम्हाला?
मला कुठलाही सांगायचं आहे तर आनंद होईल की मी राजकीय वारसा मला कुठलाही नाही, कारण की मी वयाच्या बावीसव्या वर्षी ग्रामपंचायतचा दोन हजार चार साली ते दोन हजार चार ते दोन हजार नऊपर्यंत सदस्य म्हणून काम केलं आणि सदस्य काम करत असताना मी गावातील पहिली ग्रामपंचायत समजून घेतली. ती ग्रामपंचायत समजल्यानंतर मी दोन हजार नऊ ते दोन हजार आत्ता ह्या आज अखेर ह्या गा गावाचा मी सरपंच पंधरा वर्ष सरपंच प पदावर आहे. घेते ते पद करत असताना मला गावातील माझ्या माझे आईवडील हे साधे शेतकरी आहेत, त्यांच्या माझ्याकडे कुठलाही वारसा नसताना मला हे जे मिळालं ते कशामुळे मिळालं तर मला माझ्या गावाची माझ्या गावामध्ये काही नव्हतं, माझ्या गावाचं नावही कुठेही नव्हतं, ते मला करायचं होतं. त्यामुळे मी माझ्या मनाशी जिद्द होती, त्या जिद्दीने मी राजकारणात उतरलो. पण आज मी त्या राजकारणात सक्सेसफुल आहे की मी आज ग्रामपंचायत करता करता मी मार्केट कमिटीला पण संचालक म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती कोरेगावला संचालक म्हणून पण पदावर काम करतोय.
आत्तापर्यंत तुमच्याकडे कोणकोणती पदे आहेत?
माझ्याकडे आता सांगायचं तर माझा लोकनियुक्त सरपंच ग्रामपंचायत दरे, त्यानंतर माझ्या पंच कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, त्यानंतर मी सरपंच परिषदेत काम करतो, सरपंच म्हणून गेले प वीस वर्ष काम करतो आहे. तर मी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचा राज्य राज्य प्रतिनिधी असून मला राज्य प्र प्रदेशचं खजिनदारपद माझ्याकडे प्रदेशचं आहे. त्यानंतर मी आरोग्य क्षेत्रात चांगलं काम करतो आहे. मी सात सर्व सातारा जिल्ह्यामध्ये गोरगरीब जनता असू दे, गोरगरीब लोकं असू दे, त्यांच्यासाठी ॲम्ब्युलन्स सुविधा, हॉस्पिटल सुविधा, कोविडमध्ये अत्यंत भयानक असं मी काम केलं आहे. ते काम करत असताना मी साधारण नऊशे ते हजार लोकांना व्हेंटिलेटरचे म माझ्या स्वतःच्या गाडीमधून व्हेंटिलेटर ॲम्ब्युलन्समधून बेड बीड देण्याचं त्यांना उपलब्ध करण्याचं काम केलेलं आहे. असं माझं गावामध्ये नाही तर माझ्या तालुक्या जिल्ह्यामध्ये माझं सर्वत्रच माझं काम आहे.
राजकीय वारसा आहे का तुमचा?
राजकीय वारसा नाहीच ना, मी आता बोललो ना, राजकीय राजकीय वारसा माझ्याकडे नाही आहे. मी राजकीय वारसा मा मला नाही आहे, परंतु मी
पुढे कशा पद्धतीने पुढे काम चालवणार?
माझं काम आता मी मी जरी मी प्रथम म्हणजे दोन हजार चारपासून राजकारणामध्ये आहे, पण मी राष्ट्रीय काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून काम करतो आहे. आज राष्ट्रीय काँग्रेसचा पदाधिकारी म्हणून काम करत असताना माझी क कामाची दखल घेऊन मी सातारा जिल्हा किसान काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम करतो आहे. आणि ते करत असताना मला पाठीशी माझ्या माझे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब आणि आमचे जिल्हा परिषद सदस्य अविनाशजी फाळके साहेब यांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो आहे आणि ते काम कायम करत राहणार आहे.
कोणकोणती विकास कामे तुमच्या माध्यमातून करण्यात आली आहेत?
माझ्या आता माध्यमातून बरेच कामं झालेली आहेत, जे आता मी सांगितले मगाशी, जे
या गेल्या वीस वर्षापासून आत्ताच्या आता चालू पंचवीस वर्षापासून कोणकोणती तुमच्या माध्यमातून कामे करण्यात आली आहेत?
जी कामं आता गावामध्ये जी कामं उपलब्ध आहेत, मी जे मगाशी बोललो तुम्हाला की ज्या ज्या गा ज्या गावातल्या मूलभूत सुविधा असतात, जे लाईट असू दे, पाणी असू दे, गटर असू दे, ग्राम ग्रामपंचायत ऑफिस असू दे, अंगणवाडी असू द्या, ग्रामपंचायतचं ग्राउंड असू दे, खे पोरांना खेळायचं मैदान असू दे, व्यायामशाळा असू दे, गावामध्ये समाज मंदिर असू दे, शेतपोच रस्ते असू दे, स्मशानभूमी असू दे किंवा सांस्कृतिक स्टेज असू दे, ह्या हर एक गोष्टी मी बोलतोय म्हणून नाही, परंतु ह्या सर्व गोष्टी ह्या माझ्या माध्यमातून झालेल्या आहेत आणि त्या मी माझ्या माझ्या हातून केलेल्या आहेत.
नक्कीच चांगले सरपंचांचे काम दरेगावामध्ये झाले असून त्यांना पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो. कॅमेरामॅनसह मी संदेश चव्हाण, आपण पाहतात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.